ज्योतिष विषय या दृष्टीतनं जर कोपरगावला आणखीन एक या गुरूंच्याकडून आपला कार्य जाणून घेण्यासाठी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी एक शाखा ओपन केलेली आहे म्हणा किंवा त्याचं उद्घाटन केलेलं आहे. या शाखेचा सगळ्यांनी लाभ घेतला पाहिजे. ज्योतिषाची गरज काय आहे? तर ज्योतिषी संपूर्णतः बरोबर सांगतोच असं नाही, पण मार्गदर्शन मात्र त्याचं अवश्य घेतलं गेलं पाहिजे. म्हणजे निदान वाटचाल कशी करावी हे तरी कळतं. तेवढ्याकरता याने वराह मिरे मिहिरापासून या ज्योतिषाची सुरुवात झाली. त्यातल्या त्यात भृगु ऋषींची संहिता ही अतिशय प्रसिद्ध झाली आणि आजकाल ते पत्र ताडपत्रावर लिहिलेलं ते ज्योतिष एक जास्त फेमस झालेलं आहे. तर यामध्ये सुद्धा वैयक्तिक तपा उपासनेच्या जोरावर एखादा ज्योतिषी बरोबर सगळं सांगू शकतो. ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष करून जर पूर्ण अगदी वेळेनुसार, ज्याला इंग्रजीमध्ये मिनिट टू मिनिट म्हटलं जातं, हे जर सांगायचं असेल तर काही गोष्टींचा विशेष अभ्यास करावा लागतो. त्यामध्ये एक आधान कुंडली असावी लागते, दुसरी सातव्या महिन्यातली कुंडली असायला लागते, तिसरी मातेचा मातेच्या उदरातून जन्म झाल्यानंतरची कुंडली असायला लागते, मग नवांश, षोडशांश, विषांश ह्या कुंडल्या असाव्या लागतात. या सगळ्या कुंडल्यांचा जर एकत्रित अभ्यास केला तर अगदी एका सेकंड टू सेकंड भविष्य सांगता येतं. बाकीचे काही बंधनं त्यांना ज्योतिषांनी पाळायची असतात, त्यामध्ये काय सांगावं काय नाही ह्याचा तारतम्यानं अभ्यास करून सांगायला लागतं, तर त्याचा उपयोग होतो. नाहीतर मग एखाद्या गोष्टीला म्हणजे थोडक्यात एक असं घडलेलं एक उदाहरण आहे की त्याचं मग आठ दिवसानंतर मरण होतं, त्याला सांगितलं तुला आठ दिवसात मरणार आहे म्हटलं, तो दुसऱ्या दिवशीच हार्ट अटॅकनं गेला. तर असं होऊ नये म्हणून त्याला मरणाचे बंधन आहे, सांगायचं नाही. मोठा ॲक्सिडेंट होणार असेल तर प्रवास टाळा म्हणून सांगायचं. असं ॲक्सिडेंट होणार म्हणून न सांगता प्रवास टाळा त्या दिवशी, असं असं सांगावं, असं एक शास्त्र आहे. आणखीन एक विषय जर बघायचा गेला झाला तर आपल्याला ज्योतिषशास्त्रामधून वर्तमान काळामध्ये लग्नाचा विषय एक अवघड पडतो. सध्याच्या काळातली परिस्थिती, व्यावहारिक परिस्थिती आणि ज्योतिषाची परिस्थिती याच्यात फरक पडतो आणि त्यामुळं ज्योतिषाने सांगितलेल्या वेळेतसुद्धा लग्न होतातच असं नाही आहे. कारण ती शेवटी व्यावहारिक परिस्थिती त्याच्यासाठी कारणीभूत आहे आणि त्याच्यासाठी कोणतं एक ज्योतिषातली एक शाखा आहे, ते त्या शाखेचा अभ्यास होणं आवश्यक असतं. मेदिनी ज्योतिष मेदिनी ज्योतिष त्याचा अभ्यास झाला तर त्याचा विषय सांगता येतो. तो या पद्धतीनं सगळ्या विषयांचं सा सागर संगीत प्रमाणे पत्रिका पाहावी. स्पष्ट ग्रह, त्याच्यानंतर ग्रह मैत्री, ग्रह लाघव या दृष्टीतनं, त्याच्यानंतर पुन्हा कूट चलित भावकुंडली वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा यथासांग अभ्यास व्हावा. काही गोष्टीचं एक उदाहरण देतो आता, ह्याचं ह्याच्यात नको घ्यायला ते.